शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. आचारसंहितेपूर्वी शिक्षकांना नेमणुका पहा, जाहिरातीची मुदत काय आणि नेमणुका केव्हा मिळतील, तसेच या बातमीमध्ये नेमकी सत्यता काय आहे या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया. बघा, आचारसंहितेपूर्वी झेडपी शिक्षकांना नेमणुका, जाहिराती अपलोड करण्यासाठी पाच जानेवारी मुदत, तर प्रक्रियेपूर्तीसाठी सोळा फेब्रुवारीपर्यंत नियोजन करण्यात आलेलं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता फेब्रुवारी अखेर जाहीर होण्याची शक्यता असल्याने जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक भरतीला वेग आला आहे. जिल्हा परिषदांकडून वेळेत pavitra portalवर जाहिराती अपलोड होण्यासाठी पाच जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर उमेदवारांकडून प्राधान्यक्रम भरून मेरिट यादीनुसार सोळा फेब्रुवारीपूर्वी नेमणुका देण्याचे नियोजन शालेय शिक्षण विभागाने केलेले आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदान शाळांमध्ये सद्यस्थितीत पंचावन्न ते सत्तावन्न हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत. त्या जिल्हा परिषद शाळांमध्ये अंदाजे तेवीस हजार, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिकांच्या शाळांवर पाच हजारांपर्यंत आणि खाजगी अनुदानित शाळांमध्ये सत्तावीस हजारपर्यंत शिक्षकांची पदे रिक्त आहेत. वित्त विभागाच्या निर्णयानुसार एकूण रिक्त पदांपैकी ऐंशी टक्के पदभरतीस मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांसह महानगरपालिका, नगर परिषदांच्या शाळांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली तपासून घेतली आहे. त्यामुळे पदभरती वेळेत होईल असा विश्वास शिक्षण आयुक्तांना आहे. तत्पूर्वी पंचवीस डिसेंबरपर्यंत आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदांना त्यांच्याकडील रिक्त पदांच्या जाहिराती pavitra portalवर अपलोड कराव्या लागणार आहेत. त्याशिवाय उमेदवारांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. आचारसंहितेपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याची लगबग आता शिक्षण विभागाकडून सुरू आहे. बघा, पदभरतीनंतर सुद्धा तीस टक्के पद रिक्त राहणार. कसे? जिल्हा परिषदांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सध्या ऐंशी टक्के शिक्षक पदभरतीस मान्यता आहे, परंतु बिंदू नामावलीतील आक्षेप विचारात घेऊन दहा टक्के पदांची भरती करावी कमी करावी असे आदेश शालेय शिक्षण विभागाने दिलेले असल्यामुळे सत्तर टक्के शिक्षकांची भरती होईल. त्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी दहा टक्के पदभरती ही बिंदू नामावलीनंतर पूर्ण करण्यात येणार आहे. बघा, रोस्टर अंतिम असल्यास माध्यमिकची भरती. बघा, आता या ठिकाणी बिंदू नामावली तपासणीचे काम माध्यमिक विभागाचे सुद्धा सुरू आहे. ते देखील झाल्यास माध्यमिकची सुद्धा भरती सुद्धा या पहिल्या टप्प्यातच येऊ शकते. जर या वेळापत्रकानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया वेळेत पार पडली तर साहजिकच मित्रांनो आचारसंहितेपूर्वी या ठिकाणी शिक्षक म्हणून आपल्याला नेमणुका मिळू शकतात. तरी सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.